आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
आबासाहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं. निश्चितपणे तुम्ही माझ्यासारख्या तरुणाचा एक उत्साह वाढवला. स्वतः तुम्ही येऊन या गावातल्या तरुणांनी येऊन हा मोठ्या कार्यक्रम घेतला. कार्यक्रम घेताना काही चुका झाल्या असतील त्याबद्दलही त्या तरुण मंडळींच्या वतीनं मी दिलगीर व्यक्त करतो. पहिला पहिलाच कार्यक्रम घेतलेला आहे. बऱ्याचशा मंडळींना, तरुण सहकाऱ्यांना बोलायचं होतं, मीच थांबवलंय, कारण बरीचशी मंडळी खूप वेळापासून इथं तुम्ही जमला होता. पण एवढ्यावर थांबून चालणार नाही. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला आपल्याला परत एकदा सांगोला शहरातल्या त्या पंचायत समितीवर लाल बावटा फडकवायचा आहे आणि स्वर्गीय आबासाहेबांनंतर सुद्धा तिथला कार्यकर्ता खूप खंबीर आहे हे परत एकदा दाखवून द्यायचं आहे. बऱ्याचशा वेळा चर्चा करत असताना माझे तरुण सहकारी मित्र मला मार्गदर्शन करतात, काही अधिकारी मार्गदर्शन करतात आणि त्या चर्चेतून एक विचार पुढे आला आणि तो मी कायम हृदयात कोरून ठेवलेला आहे. आपली रेष कायम लांब ओढत न्यायची, दुसऱ्याची रेष आपण पुसायचा कदापि प्रयत्न करायचा. ज्यांना कोणाला पंचायत समितीमध्ये उमेदवारी हवी आहे, ज्यांना कोणाला जिल्हा परिषद मध्ये उमेदवारी हवी आहे, आपला पक्ष हा केडर बेस पार्टी आहे. तुम्ही कुणी माझ्याकडे उमेदवारी मागायला आला, मी तुम्हाला कदापि नकारात्मक बोलणार नाही. याचा अर्थ मी उमेदवारी ठरवणारा मालक नाही किंवा माझ्याकडे तो अधिकार नाही. हे का सांगतोय की प्रत्येक गावातल्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी तुमचं नाव घेणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने आबासाहेबांनी साठ सत्तर वर्ष या तालुक्यामध्ये पक्षाची एक प्रक्रिया राबवली होती, त्याच प्रक्रियेनं आपण पुढे जायचं आहे आणि त्याच पद्धतीनं आपण उमेदवारी देणार आहोत. कुणी आलं आणि मी जर सांगितलं तुम्ही बघा माझी काय अडचण नाही, याचा अर्थ तुम्हाला उमेदवारी मिळाली असं होत नाही. तुम्ही प्रत्येक गावात गेलं पाहिजे, प्रत्येक वार्डात गेलं पाहिजे आणि तुमचं नाव जर समोर आलं तर निश्चितपणे त्या उमेदवाऱ्या दिल्या जातील.
बरीचशी मंडळी, गजेंद्र भाऊ सारखी ज्येष्ठ मंडळी मला सारखी विचारते, तुमचं काय ठरलंय का, युती काय करायची आहे का, कसं करायचं आहे? आपण हा शेतकरी कामगार पक्ष आहे, आपल्याला स्वबळावरती या सर्व निवडणुका लढायच्या आहेत. परिस्थिती कशी येईल, ज्येष्ठ मंडळी परत माझ्यावर कसा दबाव टाकतील याच्यावरती पुढचा निर्णय घेतला जाईल, पण आपल्याला स्वबळावरती तयारी करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, कुणीही कुणाच्याही दादागिरीला भ्यायचं काय कारण नाही. बऱ्याचशा गोष्टी बऱ्याचशा गावामध्ये मला ऐकायला आल्या, माणिकराव मी तुमच्या पाठीशी आहे, काळजी करू नका. या तालुक्यात मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्याला डिवचायला कोणी जाऊ नका. पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतोय आणि कार्यकर्त्यांना विश्वास देतोय, तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही याची जबाबदारी माझी आहे. माणिकराव हे पहिल्यापासून माझे मित्र आहेत. माणिकराव शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते नाहीत, पण माझं त्यांच्यावरती प्रेम आहे आणि त्यांचं माझ्यावरती प्रेम आहे, एवढं लक्षात ठेवा. या ठिकाणी मी लोकप्रतिनिधी आहे, कुठल्याही गोरगरीब जनतेवरती अन्याय होणार नाही याची दक्षता घेणारा हा शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता आहे.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.